सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड आवक दोनशे बहात्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक सहाशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे कराड आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा पाच हजार रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक तेरा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान